अत्यंत रहदारीचा व वाहनांच्या वर्दळीचा असणारा नगर सावळी विहीर या रस्त्याचे काम प्रगतीपथावर असून अनेक ठिकाणी खड्डे खोदून ठेवण्यात आलेत. त्यामुळे रहदारीला मोठा अडथळा निर्माण झालाय. ख्रिसमस व नवीन वर्षाच्या स्वागताला शिर्डीत मोठी गर्दी होत असते. त्या पार्श्वभूमीवर सदर खड्डे तातडीने बुजवावे किंवा ते काम त्वरित पूर्ण करून रस्ता पूर्ववत करावा, अशा सूचना पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे यांनी संबंधित ठेकेदाराला दिल्या आहेत. अहिल्यानगर ते सावळी विहीर या राष्ट्रीय महामार्गाचे काम भारत कन्स्ट्रक्शन या ठेकेदारामार्फत सुरू आहे. सदर ठेकेदाराने महामार्गावर असणाऱ्या चाऱ्या ओढे यांच्यावरील पुलाचे काम हाती घेतले असून त्या ठिकाणी खड्डे खोदून रस्त्यावरच मातीचे मोठे ढिगारे घातले आहेत. याचा परिणाम रहदारीला मोठा अडथळा निर्माण झाला असून सदर पुलाचे काम त्वरित न झाल्यास शिर्डीत होणारी ख्रिसमस व नववर्षाच्या गर्दीमध्ये वाहतुकीचे नियमन कोलमडणार आहे. याचा सर्वात मोठा फटका निघोज बायपासवरून वळवलेल्या जड वाहतुकीमुळे बसला असून बायपासने येणाऱ्या व जाणाऱ्या जड वाहतुकीमुळे तासनतास वाहने थांबवावी लागत आहेत. परिणामी शिर्डीत येणाऱ्या साई भक्तांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. शिर्डी वाहतूक शाखेच्या कर्मचाऱ्यांच्या अपुऱ्या मनुष्यबळामुळे सदर वाहतूक कोंडी सोडवणे मोठे जिकरीचे झालंय. या समस्येची पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे यांनी दखल घेतली असून संबंधित ठेकेदाराला त्वरित काम मार्गी लावण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. काल नामदार विखे यांचे स्वीय सहाय्यक अमोल कोकणे व शिर्डी वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक महेश येसेकर यांनी भारत कन्स्ट्रक्शनच्या अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष तेथे बोलावून पाहणी करून त्वरित काम करण्याच्या सूचना दिल्या आहेत. दरम्यान सदर कामास दिरंगाई झाल्यास ख्रिसमस व नववर्षाची शिर्डीत गर्दी पाहता वाहतूक कोंडीच्या मोठ्या समस्येला तोंड द्यावे लागणार आहे. Rashtra Sahyadri न्यूजसाठी प्रतिनिधी अशोक दुशिंग, शिर्डी.